मी बाळासाहेब गाव चव्हाण, मी नारायणगावांचा राहणार आहे. माझी दोन मुलं शेळ्यांचा व्यवसाय करतात आणि आमचा हा सर्वात सुरुवातीचा ब्रीडर आहे आणि याच्यापासून आम्ही व्यवसाय चालू केला आणि हा आमचा आज म्हातारा झाला आहे, पण आम्ही त्याला खूप जीव लावतो.
कुटुंबात किती जण आहेत तुम्ही?
कुटुंबात दोन मुलं आहेत, दोन सोना, चार नातू, एक मंडळी, असं आम्ही एकत्र मिळून सगळे परिवार काम करतो.
कितव्या साली तुम्ही हा गोट फार्म चालू केला?
जवळजवळ 2000 साला, 2000 सालापासून, म्हणजे 2000 सालापासून जवळजवळ 24 वर्ष होत आले.
सुरुवातीला किती होते, आता किती आहेत?
सुरुवातीला दोनपासून सुरुवात केली साहेब, आता जवळजवळ 200 आहेत.
शेळ्या साधारण आपण काय करतो, सकाळी सुका चारा वगैरे देतो. सुका चारा दिल्यानंतर आपण त्यांना पाणी वगैरे जे पाजण्यासाठी जे आहे, गोठा शॉर्ट असल्यामुळे त्यांना एवढं जागा कमी असल्यामुळं काय होतं, त्यांना दाटीत पाणी पिता येत नाही. त्यामुळे आपण जो हा परिसर ठेवला आहे तो एकदम असा मोकळा स्पेस ठेवलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता, एकदम क्लिअर ठेवला आहे. यामध्ये या शेळीला पाणी घ्यायचं, ती शेळी व्यवस्थितरित्या पाणी पिऊ शकते. मोकळ्या जागेमध्ये शेळ्या व्यवस्थित पाणी पितात आणि त्यांचं संगोपनही चांगल्या प्रकारे होऊन येतं. पाणीसुद्धा एकदम आवडीने पितात. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. आपण जे शेळ्यांचा थकवा दूर होण्यासाठी गुळाचं पाणी करून या पाण्यामध्ये देतो, याचं कारण असं का त्यांना कॅल्शियमचं प्रमाण चांगल्या प्रमाणात भेटावं म्हणून गुळाचं पाणी करून आपण सगळ्या शेळ्यांना देत असतो. आणि गुळ पाणी केल्यामुळे शेळ्या आवडीने पाणी घेतात. हे तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये की एकदम क्लिअर थकवाही चांगल्या प्रकारे त्यांचा दूर होतो.
तुकाराम मारुती कारंडे, चव्हाण गोट फार्मावरून हा बोकडा मी 15,000 रुपयाला घेतला आहे.
मुक्काम पोस्ट पोखरी, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
मी मयूर मयूर प्रवीण मनकर. आज आपण चव्हाण गोट फार्मवरून टॉप क्वालिटीचा बिटलचा ब्रीडर विकत घेतलेला आहे. 41,000ला बिटलचा ब्रीडर विकत घेतलेला आहे. क्वालिटी चांगली आहे. अगोदर 10 घेतल्या होत्या, आत्ता दोन घेतल्या आहेत परत आणि इथून पुढं पण घेत राहणार आहे भविष्यात.
नमस्कार. आपण जो आज म्हणजे माल विक्री करणार आहे, बिटलच्या ब्रिडर आहेत, लागवड योग्य काही ब्रिडर असतील, त्याला आपण माल देताना पूर्णपणे व्हॅक्सिनेशन करतो. त्यामध्ये मी माझा मुलगा जो आहे स्वराज, त्याला पूर्णपणे याबाबत ट्रेन केलेला आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये व्यवस्थित पाहू शकता. अशा स्वरूपाचं तुम्ही जर आपल्या फार्मवर आपल्याच मेंबरला प्रशिक्षण दिलं तर आपल्याला जो डॉक्टरी खर्च होतो तो वाचून आपल्या प्रॉफिटमध्ये चांगल्या प्रकारची वाढ होणार आहे. अशा स्वरूपाचं तुम्ही इंजेक्शन, व्हॅक्सिनेशन वगैरे करून घ्यायचं आणि इंजेक्शन दिल्यानंतर चांगल्या प्रकारे चोळून काढायचं आहे. किंमत हा आपण चव्हाण गोट फार्मवरून 41,000 रुपयाला आज विक्री झालेला आहे आणि आता तुम्ही पाहू शकता, तो आता एक 5 मिनिटामध्ये या गाडीमध्ये लोड होऊन जाणार आहे. चला, लोडिंग करा फास्ट. उचला साहेब, लोड करा, चला करा लोड. हा ब्रिडर आता मनानीच गाडीत गेला, एवढा ॲग्रेसिव्ह ब्रिडर आहे. साहेब, उचला, चला जाऊ द्या. क्वालिटी मालाची पाहता आज एकंदरीत आपला माल पूर्णपणे चव्हाण गोट फार्मवरती लोड झालेला आहे. कस्टमर सुद्धा खूप आपल्या चव्हाण गोट फार्मवरती हॅप्पी असतात. याचं कारण असं का आपण क्वालिटी आणि क्वांटिटीमध्ये पूर्णपणे सातत्याने काम करण्याचा प्रयत्न करत असतो. आपला जो हा पांडू नावाचा जो ब्रीडर आहे, हा एकदम उत्कृष्ट प्रतीचा आहे, म्हणजे जातीवंत आणि बिटलकडं म्हणजे बिटलची जात असती ती यामध्ये पाहून कळतं का बाबा ब्रीड कशाला म्हणतात. त्याचं जे ठेवण आहे, बॉडी स्ट्रक्चर आहे, कानाची लेंथ असेल, शिंगा असतील, पाठशिंग, बॉडीची जी ठेवण आहे, बॉडीची लांबी, या सगळ्या गोष्टी पाहून तुम्हाला बिटल का करावं आणि बिटलचं शेळी म्हणजे बॉडीचं शेळीचं स्ट्रक्चर किंवा ब्रीडरचं स्ट्रक्चर काय स्वरूपात असावं, हे सगळं या ब्रीडरमध्ये पाहून तुमचं संपूर्ण यशोगाथा पूर्ण होऊन जाईल. ॲक्च्युली या ब्रीडरला आपल्याला मागच्या बकरीदला सुद्धा 1 लाखाची मागणी झाली होती आणि या बकरीदला सुद्धा 80-90 हजारपर्यंत मागणी झाली होती. परंतु आपल्याला याला कसल्याही प्रकारच्या मानेवर सुरी फिरवायची इच्छा नसून आपण याला चांगल्या प्रकारे पूर्णपणे इथं आपण फार्मवर पाळून आणि पूर्णपणे मरूपर्यंत त्याचं आपण संगोपन चांगल्या प्रकारे करणार आहे. याचं कारण असं की हा आपल्यासाठी एक लक्ष्मीपुत्र असून आपण याच्यापासूनच आपल्या शेळीपालनाची उगमस्थान म्हणजे जे आपल्या शेळीपालनाची सुरुवात झाली ती अगदी या ब्रीडरपासून झालेली आहे. याची मीटिंगच्या दरम्यान सुद्धा आपल्याला चांगल्या प्रकारचे मीटिंगपासून 1000-2000पर्यंत पैसे पण मिळालेत. याच्या व्यतिरिक्त तज्ज्ञांनी, चांगल्या डॉक्टरांनी सुद्धा चेक करून घेतला आहे. याची नस्ल, याची प्युरिटी, याचा जो असणारा टॅग आहे, याचं पूर्णपणे चांगल्या प्रकारचं रेकॉर्डसुद्धा रजिस्टर्ड आहे आणि रेकॉर्डसुद्धा पूर्णपणे नोंद आहे. त्यामुळं हा कोणत्या जातीचा बच्चा आहे, काय आहे, याची खानावळ कोणती आहे, हे सगळ्या गोष्टी याच्या नोंद आहेत. त्यामुळं तुम्हाला काम करायचं तर तुम्ही अशा क्वालिटीमध्ये कामकाज करायचं आहे, यासाठी आपण ही ब्रीड खास चव्हाण गोट फार्मवरती दाखवण्यासाठी ठेवलेलं आहे. धन्यवाद.
विठ्ठल किसन खोडदे, राहणार गांजीभोयरे, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. आज चव्हाण चव्हाण गोट फार्मवरती येऊन एक टॉप क्वालिटीचे बिटलची पाट आपण खरेदी केली.
मी बाळासाहेब पठारे, पारनेरमध्ये माझा स्वतःचा उस्मानाबादी शेळींचा गोट फार्म आहे. त्यामध्ये माझ्या 10 शेळ्या आहेत आणि परत 15 बोकड आहेत. माझा स्वतःचा व्यवसाय हा बोकड पालन करण्याचा आहे. चव्हाण गोट फार्मवरून मी शेळी नेलेली आहे, एक पाट अत्यंत उत्कृष्ट आहे आणि मी आता त्यांच्याकडून एक बोकड नेणार आहे. तो बोकड उस्मानाबादी शेळीला क्रॉस करणार आहे आणि त्यामधून जे पिलं निघतील त्याचा आम्ही प्रॉडक्ट करणार आहोत.
मंडळी नमस्कार, nad marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जवळपास एका माथाडी कामगारापासून ते आत्ता एका उच्चतम तरुण व्यावसायिकामध्ये सध्याला या पंचकृषीमध्ये आणि या महाराष्ट्रामध्ये ज्यांनी नाव गाजवलंय ते म्हणजे प्रकाश बाळासाहेब चव्हाण यांच्या चव्हाण गोट फार्मवरती मी व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहे. जवळपास त्यांनी 2 शेळ्यापासून सुरुवात केली होती. आज त्यांच्या या फार्ममध्ये जवळपास 300 शेळ्या आहेत. बघूया त्यांचं या गोट फार्ममधील नियोजन कशा प्रकारचं आहे. भाऊ प्रथमतः नमस्कार, nad marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. प्रथमतः तुमचा परिचय द्या.
सर नमस्कार, मी प्रकाश बाळासाहेब चव्हाण, मुक्काम पोस्ट नारायणगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
ज्यावेळेस तुम्ही हा गोट फार्म चालू केला तो इसवी सन कितव्या साली चालू केला आणि तुमच्या गोट फार्ममध्ये किती शेळ्या होत्या?
सर मी 2014मध्ये गोट फार्म चालू केला आहे. खास मला म्हणजे काही आवड वगैरे नव्हती, परंतु माझ्या आईला जरा शेळीपालनामध्ये रस होता. शेळीपालन म्हणजे एक एक दोन दोन शेळ्यांना आता महिलांना कशी थोडीशी आवड असती, तर मी म्हातारी कामगार करत असताना तिथं थोडासा बाजार लागायचा. मग मी काय करायचो, एक बाजारातून एक शेळी घे, परत दुसऱ्या बुधवारी एखादी शेळी घे, असं करून करून आज म्हणजे एकदम त्याच्या 400 200 झाल्या नाही, परंतु मला त्याची उत्पन्न चांगल्या प्रकारचं मिळत गेलं. मग मी माझा त्याच्यात मला एक रस वाटला, त्यांची पिल्लं चांगल्या प्रकारे विकायला लागली. मग मी हळूहळू एकदम आज 4 शेळ्यावरचा प्रवास एकदम 250 ते 300 शेळ्यावर नेऊन पोहोचवला आहे.
जवळपास आता तुमच्या या गोट फार्ममध्ये कुठल्या जातीच्या शेळ्या आहेत?
आज जर म्हणायला गेलं तर आज मी सगळ्या शेतकरी वर्गाचा एक अभ्यास करण्यासाठी किंवा मला ते शेळी पालनात खास ब्रीड कोणतं पाळलं पाहिजे याचा सगळा मी अभ्यास करून दाखवायला सगळ्या प्रकारचं ब्रीड माझ्या आज फार्मवर आहे. तुम्ही पाहिलं असेल सर व्हिडिओमध्ये किंवा आज प्रत्यक्षात पाहिले, बारबेरी आहेत, बिटल आहेत, उस्मानाबादी आहेत, काटेवाडी आहेत, सुरती आहेत, अनेक प्रकारचं ब्रीड माझ्या फार्मवर होते. परंतु या सगळ्यातून मी परवडेबल जे ब्रीड आहे किंवा कोणत्या ब्रीडवर काम केलं पाहिजे ह्या ब्रीडचा अभ्यास करून आज बिटल शेळीचं सिलेक्शन चांगल्या प्रकारे सर केलं आहे.
जवळपास आता एक बिटल शेळी आहे, त्या शेळीचा कालखंड कशा प्रकारचा असतो?
सर आपल्याला एक चांगल्या प्रकारचं शेळीपालन जर करायचं म्हणलं तर आपण अभ्यासपूर्वक कामकाज केलं पाहिजे. आज शेळी जर आपण म्हणजे लागवडीयोग्य शेळी करायची म्हटलं तर आपला आज नॉर्मल शेतकरी वर्ग काय करतो, पूर्णपणे शेळीपालनाचा किंवा कोणत्या कामाचा पूर्णपणे अभ्यास नसतो, आहेत आलेत पैसे म्हणून करायचे. ते त्यामुळं मी सांगतो खास करून शेतकरी बांधवांना, उतावळ्या पद्धतीने कामकाज न करता आपण अभ्यासपूर्वक कामकाज केलं पाहिजे. शेळी 12 महिन्याची झाल्यानंतर आपण तिला मीटिंग केली पाहिजे. मग तिची शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे वाढ झालेली असती आणि शारीरिकदृष्ट्या पूर्णपणे तिची सगळं गोष्टी ज्या आहेत त्या तिला कॅपेबल झालेल्या असतात. त्यामुळं आपण मीटिंगचा जो कालकाज आहे तो 12 महिन्यानंतर तिचा करावा. साधारण शेतकरी आपण इथंच फसतात, त्याची 2 ते एक 5-6 महिने शेळी झाल्यानंतर ती लावतात, परंतु तिची वजन वाढ, उंची या सगळ्या गोष्टी, दुधाचं जी दूध देण्याची प्रोसेस आहे या सगळ्या प्रोसेसमध्ये ती कमी राहते शेळी. याच्या अभावात पिल्लाची चांगली वाढ होत नाही. यामुळं आपण शेतकरी बांधवांनी शक्यतो शेळी लावायचा जो कालखंड आहे तो 12 महिन्याच्या पुढे ठेवला पाहिजे.
12 महिन्याचा कालखंड आता संपला आणि ज्यावेळेस तिचे पिल्लं येतात, ती पिल्लं कशा प्रकारचं आपल्याला पुढे जाऊन उत्पन्न देऊ शकतात?
सर, आपण शेळीचा काळ असतो व्यायचा 150 दिवस, म्हणजे 3 5 15, 5 महिने शेळी येते 150 ते 55 दिवसात. त्यानंतर आपण 3 महिन्याचं चांगल्या पिल्लाचं संगोपन जर आपण चांगल्या प्रकारे केलं तर ती पिल्लू आज बिटलचं जर विकलं तर 10 ते 12 हजार रुपयाला जातं. तेच पिल्लू गावरांचं जर विकलं तर 5 ते 7 हजार रुपयाला जातं.
जवळपास आता तुमच्या गोट फार्ममध्ये 250 ते 300 शेळ्या आहेत आणि ते किती बाय कितीचा शेड आहे?
सर, माझा आज तुम्ही जर गोठ्याची रचना पाहिली तर एक गोठा माझा 70 बाय 40चा आहे, आपण ज्यामध्ये बसलो. एक गोठा माझा 90 बाय 16चा आहे, एक गोठा 16 बाय 60चा आहे, वरती 100 बाय 70चा एक गोठा आहे. म्हणजे माझी अर्धा एकरच्या पुढे जागा गुंतलेली सर ह्या फार्मला सगळी.
अच्छा, सुरुवातीला हे गोठा तयार करत असताना तुम्हाला किती रुपयेपर्यंतची गुंतवणूक करावी लागली?
सर, मी पहिली जे माझ्या म्हणजे आईवडिलांनी थोडक्यात, आजही सगळं आईवडिलांचंच आहे, जे आईवडिलांचा जो म्हणजे जो गोठा त्यांनी बनवला होता, त्यांनी थोडक्यात त्यांनी बनवला होता, तर त्याच्यावर ते दगडाचं थोडं कामकाज होतं, त्याच्यावरच मी अल्टर करून, कारण मला जास्त उत्पन्न काय मिळालं नव्हतं, त्याच्यावर अल्टर करून मी थोडेसे एक 16 फूट पत्रे आणले आणि एक 30 फूट आधी बनवला. जसे मला शेळीपालनातून पैसे मिळत गेले, पिल्लाचे पैसे मिळत गेले, दुधाचे पैसे मिळत गेले, मग त्यानंतर मी हळूहळू गोठाची रचना, आजही मी, तुम्ही आजही आज आले होते तरी आज माझं गव्हाण्यांचं कामकाज चालू होतं. असं हळूहळू जसे मला 2 पैसे मिळतील, 2 पैसे शिल्लक राहतील, यातून आजही मी कामकाजाच्या प्रोसेसमध्ये असतोच.
जवळपास तुमच्या या गोठ्यामध्ये किती रुपयापासून ते किती रुपये किमतीच्या शेळ्या आहेत?
सर, माझ्याकडे आज जर पाहिलं तुम्ही तर आज क्रॉसचं ब्रीड घेतलं तर 5,000पासून, 3 महिन्याचं बिटलचं पिल्लू 12,000पासून आणि लागवडयोग्य पाट घेतली तर 20 ते 21 हजारापासून जवळजवळ लाख रुपयापर्यंत शेळीची क्वालिटी आणि ब्रीडरची क्वालिटी.
तुम्ही मेटिंगसाठी बोकड देताय का?
आज जेव्हा तुम्ही आले होते सकाळी त्यावेळेसच तुम्ही पाहिलं का आपण मीटिंगसाठी एक ब्रीडर बाहेर पाठवला होता. आणि आपल्याकडं जो शेतकरी वर्ग आहे सर, आपण जर शेळीपालन चांगल्या प्रकारे केलं तर आपल्याकडं चांगल्या, आज माझ्याकडे लाख लाख रुपयाचे ब्रीडर आहेत सर. तर अक्षरशः तालुक्यामधून परत खूप काही गावामधून शेळ्या आलेल्या आहेत का ज्यांनी आपल्याकडे मिटिंगसाठी शेळ्या घेऊन आले आणि आपण त्याचा चार्ज 1500 रुपये ठेवलेला आहे. तर प्रत्येक वेळी आपल्याला शेळीच्या मिटिंगचा चार्ज हा 1500 रुपये दिवसातून 1-2 शेळ्या त्याचा आपल्याला लावून जातात, म्हणजे मिटिंग होऊन जाते आणि त्याचा चार्ज पण आपल्याला चांगल्या प्रकारे भेटतो.
खाद्य व्यवस्थापन कशा प्रकारचं केलं शेळ्यांचं?
सर, खाद्य व्यवस्थापन जर आपण पाहिलं तर मी आज सुक्या चाऱ्यामध्ये हरभरा भुसा असेल, तूर भुसा असेल, सोयाबीन भुसा असेल, याचा सुक्या चाऱ्यामध्ये वापर करतो. आणि ओल्या चाऱ्यामध्ये मक्याची कुट्टी असेल, कडवाळाची कुट्टी असेल, नेपियर 4G असेल, घास असेल, याची ओल्या चाऱ्यामध्ये हे करतो. आणि थोडं थोडं मोर घासाचा सुद्धा थोडासा वापर करतो. सकाळी जो आपण खुराक देतो त्यामध्ये पेंड असेल, कांडी असेल, सरकी असेल, गहू असेल, मका असेल आणि थोडी चुनी याचं मिश्रण करून आपण शेळ्याला खुराकामध्ये देतो.
खुराकचं प्रमाण किती देताय आणि ओला सुक्या चाऱ्याचं प्रमाण किती देताय?
सर, आता याच्यामध्ये कसं आपल्याकडे क्वांटिटी आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये, तर आपण गव्हाणीमध्ये साधारण एका शेळीला 200 ग्रॅम खुराक गेला पाहिजे आणि चारा सर एका शेळीला वजनाच्या 10% चारा गेला पाहिजे. या स्वरूपाचं शेळ्यांना नियोजन केलेलं आहे.
आरोग्य व्यवस्थापनाचा एकंदरीत जर विचार केला तर शेळ्यांना कुठल्या रोगांना शेळ्या बळी पडतात आणि त्याच्यावर तुम्ही उपाय कसा केलाय?
आता प्रथमतः सर, ज्यावेळेस क्वालिटी आणि आपल्याला क्वांटिटीमध्ये कामकाज करायचं आहे, ज्यावेळेस 4, 5, 10 शेळ्या असतील त्यावेळेस रोगाचा प्रादुर्भाव फारसा होत नाही. परंतु तुम्ही पोल्ट्र्या पाहिल्या असतील 5-10 हजाराच्या, त्यामध्ये रोगाचा प्रादुर्भाव जास्त असतो. तसंच आपण ज्या शेळ्या पालन जर क्वांटिटीमध्ये असेल तर त्यावेळेस रोगाचा प्रादुर्भाव सुद्धा जास्त असतो. त्यावेळेस शेळीचे एक <clears throat> वार्षिक योजनेमध्ये एक 5-6 प्रकारचे व्हॅक्सिन असतात. PPR असेल, FMD असेल, ET असेल, गोटपॉक्स असेल. हे व्हॅक्सिनेशन जर आपण वेळच्या वेळेस सगळे केले तर आपले वार्षिक योजनेमधले 90% आजार हे 100% दूर होतात.
अच्छा, बऱ्याचदा काय होतंय, ग्राहक तुमच्याकडून शेळ्या घेऊन जातात, पण त्यांच्या गोठ्यामध्ये गेल्यानंतर, त्यांच्या फार्ममध्ये गेल्यानंतर शेळ्यांना बरेच असे प्रॉब्लेम येत असतात. या प्रॉब्लेम्सकडे तुम्ही कसं बघताय?
सर, आम्ही <clears throat> जे आमच्या फार्मवरून शेतकरी शेळ्या खरेदी करतात त्यांना प्रथमतः आपल्या फार्मवरून आपण त्यांना काय ट्रीटमेंट करायची आणि शेतकऱ्यांनीसुद्धा चांगल्या प्रकारचं उपचार, चांगल्या प्रकारे लक्ष, खाद्याचं नियोजन हे चांगल्या प्रकारे नियोजन शेतकऱ्यांनीसुद्धा केलं पाहिजे. आणि आपण महिन्याच्या एक ठराविक तारखेला आपल्या तुटपुंजी फी घेऊन आपल्या फार्मवरती प्रशिक्षण ठेवलेलं आहे, त्याचासुद्धा शेतकऱ्यांनी लाभ घेतला पाहिजे. त्यामध्ये आपण शेतकऱ्याला शिकवतो की या प्रकारचं शेळ्यांचं व्हॅक्सिनेशन कसं करायचं, शेळ्यांना आजार, त्याचे उपचार, पिल्लांचं जन्मापासून त्याला कसं सांभाळायचं, त्याच्यावर त्याची ट्रीटमेंट कशी द्यायची, या सगळ्या गोष्टी आपण त्या प्रशिक्षणामध्ये शेतकऱ्याला सांगत असतो.
एक शेळी आहे, ती शेळी आपल्याला कुठल्या कुठल्या प्रकारचा फायदा देते?
एक शेळी सर, आपण जर तसं बारीक पाहिलं, आज शेळीचं दूध खूप आयुर्वेदिक आहे. आज निसर्गनिर्मित जो झाडपाला असतो तो शेळी खाती, तो एकदम निसर्गाच्या सानिध्यात चारा घातल्यामुळे आपल्याला ते दूध खूप शरीराला चांगलं असतं. विविध आजारांवर शेळीचं दूध काम करतं. आपल्या डोळ्यात जर काही सलत असेल तर ते डोळ्यात 1-2 थेंब जरी दुधाचे टाकले तरी चांगल्या प्रकारे आपला डोळासुद्धा क्लीन होतो. दुसरा विषय, आपल्याला जे लेंडी खत मिळतं ते आपण झाडांना टाकू शकतो. जे गोमित्र मिळतं त्याचं चांगल्या प्रकारे मिश्रण करून आपल्या म्हणजे एक थोडक्यात काय बोलतात त्याला, लेंडी खत आणि जे त्याचं गोमित्र असतं ते चांगल्या प्रकारे मिक्स होऊन आपण झाडांना असेल, आपल्याला पिकाला असेल, आपण चांगल्या प्रकारे सेंद्रिय खत घालू शकतो. अजून शेळीचं दूध त्याच्या पिल्लापासून आपल्याला चांगल्या प्रकारचे, आपण पिल्लं 3-4 महिन्याचे सांभाळे चांगले तर चांगल्या प्रकारचं उत्पन्न होऊन आपण बाजारपेठेमध्ये त्याची चांगल्या स्वरूपाची विक्री करू शकतो. म्हणजेच एकंदरीत पाहता आपल्याला 2 पैसे चांगले मिळतात आणि आपल्या कुटुंबाचा उदरनिर्वाह सुद्धा चांगल्या प्रकारचा होतो.
म्हणजे आता जर समजा 10,000ची शेळी आपण घेतली तर तिचा किती रुपयेपर्यंत आपल्याला फायदा होऊ शकतो?
सर, आता गावरान शेळी तुम्ही 10, 12, 15 हजारापर्यंत घेतली तर तिचं 3 महिन्याचं पिल्लू एक 5 ते 7 हजाराच्या मध्ये विकलं जातं, क्वालिटीमधली सांभाळलं तर.
ही शेळी तुम्ही एक 20,000 ते 30,000च्या मध्ये घेतली, क्वालिटीमधली, हा बिटलचंच बोलतोय, तर ही तुम्हाला साधारण याचं पिल्लू साधारण बाजारपेठेमध्ये 12 ते 15 हजाराच्या मध्ये विकलं जातं. आणि तुम्ही जर वर्षभर बिटलचं पिल्लू सांभाळा सर, 25 ते 30 हजार नेट होतं.
ही सगळी जे शेळ्या आणि बोकड आहेत ते कुठून आणताय तुम्ही?
मी सर माझ्याकडे ऑलरेडी मदर स्टॉक 100चा आहे आत्ता सध्या फार्मवरती. आणि आज जे आपला खाली स्टॉक आहे 150 शेळ्यांची क्वांटिटी अवेलेबल आहे. ह्या सगळ्या स्टॉक आपण पंजाबवरून आणून व्हॅक्सिनेशन करून आपल्या वातावरणामध्ये सेट करून ह्या शेतकऱ्याला देण्याचा प्रयत्न करत असतो, जेणेकरून होता वेळ जेवढं पंजाबमध्ये सगळी ब्रीड आहे, म्हणजे चांगले ब्रीड आहे, हे आपण होता येईल तेवढं आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. यामध्ये असं नाही की आपण शेतकऱ्यांना फुकट सेवा करतोय, त्यामध्ये आपल्याला 2 रुपये सुद्धा मिळतात आणि आपला चांगल्या प्रकारचा उदरनिर्वाह सुद्धा होतो.
पंजाबमध्ये सिलेक्शन करत असताना कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्ही बघताय आणि जेणेकरून शेतकऱ्यांना त्या बिटल या शेळीचा फायदा होणार आहे भविष्यात?
सर पंजाबमध्ये सिलेक्शन करत असताना आता काही ट्रेडर जे आहेत किंवा काही जे म्हणजे जे काही लोक आहेत, काही प्रकार सगळ्या प्रकारचा सगळ्यांना अनुभव नाही आहे, परंतु एक उदाहरण सांगायचं म्हणजे किन्नर होऊन ड्रायव्हर झाला तो कधी पण अनुभवी असतो. तसंच मला सांगायचं आहे, अचानक ड्रायव्हरिंग शिकणं म्हणजे ॲक्सिडेंट फिक्स आहे, परंतु आपण जर आज शेळीपालन मी पहिल्यापासून 2014पासून करतोय, त्याला येणारे जे ॲक्सिडेंट आहेत त्याला मी खूप काय तोंड दिलेलं आहे, जेणेकरून शेतकरी या सगळ्या गोष्टीला बळी जाऊ नये म्हणून आज आपण आपल्या नजरेने शेळ्यातून एक एक शेळी चांगल्या प्रकारची घेतो, म्हणजे 2 दातावर असेल त्याचं वय कमी असतं आणि इथं येऊन चांगल्या शेतकऱ्यांना देण्याचा प्रयत्न करतो. तिची साईज, तिची खाली असणारे 2 थन, हे सगळ्या कानाची लेंथ, स्पंज, आईज, ह्या सगळ्या गोष्टी तिथं बारकाईने एक एक नगाच्या पाहावं लागतात. असं नाही गेलो आपण पैसे दिले माल घेतला. शेतकऱ्यांना अति शेतकरी इथं येऊन आपल्याला पैसे मोजतात हवे तेवढे, त्यामुळं आज आपण त्यांना होता होईल तेवढा क्वालिटीचा माल पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो.
महिन्याकाठी तुम्ही तुमचं किती रुपयाचं उत्पन्न आहे?
सर मी महिन्यात जवळजवळ पंजाबवरून आणून 200 शेळ्या विकतो. एका शेळीमाग आपल्याला 1000 ते 1500 रुपये राहतात.
अच्छा.
ही एक आमचा माझा एक स्वतःचा हा छंद आहे, याचा अगदी आज व्यवसायामध्ये रूपांतर झालं आहे. म्हणजे आणि हे घरचे जे 100 शेळ्यांचे स्टॉक आहे याच्यापासून येणारे पिल्लं मी 5-6 हजार रुपयाला विकतो. एकंदरीत पाहता माझा मी ज्या 200 शेळ्या आणतो याच्यात 1000 रुपयांनी जरी धरले तर मला एक महिन्याकाठी 2 लाख रुपये ते राहतात. माझा 5-50 हजार रुपये खर्च असं होऊन जातो.
एकंदरीत तुमचं आता एकत्र कुटुंब पद्धती आहे, तुम्ही दोन भाऊ आहेत. तुमच्या ह्या सगळ्या बाहेरचे कामगार किती काम करतात गोठ्यावर?
6 कामगार आहेत टोटल सर.
अच्छा. आणि सकाळपासून ते संध्याकाळपर्यंतचा सगळा हा जो शेड्यूल आहे तुमचा तो कशा प्रकारचा असतो?
सकाळी आम्ही प्रथम उठल्यानंतर काय करतो, शेळ्यांचं एकदा सगळं एक चक्कर मारतो खाली मोकळी त्यामध्ये गोठ्यामध्ये. त्यानंतर आम्ही पूर्ण सगळ्या त्यांच्या ज्या खाद्यपदार्थाच्या गव्हाणे असतात ते स्वच्छ कपड्याने पुसून घेतो. त्यानंतर सगळ्या शेळ्या गावठ्यामधून बाहेर काढतो. बाहेर काढल्यानंतर प्रत्येक गव्हाणीमध्ये गव्हाण लावलेले असतात, त्या गव्हाणीमध्ये प्रत्येकात पेंड, गहू, मका याचा खुराक टाकला जातो. मग अचानक गेट उघडायचं, सगळ्या शेळ्या एकदम आतमध्ये घालायच्या. सगळ्या शेळ्या 10 मिनिटात खुराक खाऊन घेतात. आणि जी खुराक खात नाही त्याच्यातूनच आपल्याला लगेच कोणती शेळी आजारी आहे, जिला काही थोडासा प्रादुर्भाव झाला आहे, साईटला घ्यायची, तिला लगेच ताप वगैरे चेक करून तिची ट्रीटमेंट करून घ्यायची. आणि मग त्यानंतर त्यांना ओला आणि सुका चारा थोडासा मिक्स करून आपण त्यांना गव्हाणीमध्ये टाकून देतो.
अच्छा, टायमिंग काय काय असतो?
सकाळी आम्ही साधारण उठल्या 6ला उठतो, मग 6च्या आधीच उठतो तसं, पण कामकाज आम्ही 6च्या दरम्यान चालू करतो. आणि कामकाज चालू केल्यानंतर त्यांना जे बाहेर आपण साफसफाई पण असते, गोट्याची रोजची रोज स्वच्छता ठेवली जाते चांगल्या प्रकारे. आणि
साधारणतः किती रुपये पगार देतात त्या कामगारांना?
प्रत्येक कामगार माझे 10,000च्या पुढे आहेत.
आणि ह्या शेळ्या बाहेर जातात की बंदिस्तच आहे?
आता बिटल आले तर त्याला दिवसभर ग्राहक आज चालूच राहतात. तुम्ही आता व्हिडिओमध्ये सगळ्या दाखवलेले आहे आपण, आज भरपूर प्रकारचे ग्राहक म्हणजे चालूच असतात शेतकरी. त्यामुळे फिरायला गेलं तर इकडे तिकडे जाणं शक्य नाही आहे. त्यामुळे काय 100 शेळ्या फिरतात, 100-125 शेळ्या. आणि इथं ज्या आहेत आपल्या त्या थोडक्यात आम्हाला बंदिस्त ठेवावं लागतात, कारण शेतकऱ्यांचा आग्रह असतो. कारण शेतकरी हा खूप लांबून आलेला असतो, आपल्याला अशी किंमत करता येत नाही. कोणी पाहायला आलेला असेल तर तो आपल्यासाठी आज देवच आहे आणि कोणी घ्यायला आला असेल तर तो देवच आहे. याचं कारण असं, एखादा लांबून आला, आपण शेळ्या लांब असल्या तर त्याला त्याचा फार वेळ जातो. त्यामुळं शेतकऱ्याला प्रथम आपल्याकडं एक लाख मोलाचं व्हॅल्युएशन आहे. आज शेतकरीच आपल्यासाठी आज मोठा आपला जो आपला आज म्हणजे एक स्ट्रक्चर आहे, हे थोडक्यात आपलं जे आज शेळ्या पालन आहे, हे व्यवसाय ॲक्च्युली शेतकऱ्यांच्या जीवावरच आपण उभा केलेला आहे थोडक्यात आपण. कारण आपला ग्राहक कोण आहे? शेतकरी वर्ग आहे. आपण कटिंग मार्केटमध्ये काम करत नाही, मग शेतकरी वर्गाच्या जीवावर आपण आज हा व्यवसाय इथपर्यंत पोहोचवलेला आहे थोडक्यात.
शेळी पालन की दूध व्यवसाय?
शेळीपालन.
शेळी पालन परवडणारा आहे की नोकरी केलेली बरं?
शेळीपालन.
कुटुंब की शेळी पालन?
कुटुंब.
उस्मानाबादी शेळी की बिटल शेळी?
बिटल शेळी.
बंदिस्त शेळी पालन की मुक्त संचार?
मुक्त संचार.
जवळपास शेळ्या आणि बोकड ह्या दोन्हीचेही व्यवसाय आता तंतोतंत चालत आहेत. शेळी पालन करणं योग्य आहे की बोकड पालन, याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
सर, शेळी पालन करणं योग्य आहे. आता बोकडाचं कसं असतं सर, शेळी 5 महिन्याला वेती, साधारण 2, 3 आणि 1 पिल्लू होतं. सर आपण तर बोकडाच्या याच्यात जर शेळीचं कंपॅरिझन केलं तर आज शेळीची 2 पिल्लं साधारण 3-3 4-4 महिने जरी सांभाळली तर 15,000 रुपयाला 2 गावरान शेळीची जरी पिल्लं विकली जातात. त्याच तुलनेत बिटलचे 20 ते 25 हजाराला विकली जातात. मग बोकड असा एक वर्ष सांभाळा 25-30 हजाराच्या पुढे काय जाणार आहे. आणि शेळी आपली सेफ राहून आपल्याला पिल्लामधून चांगल्या प्रकारे प्रॉफिट मिळून जातं. त्यामुळे शेळी पालन अतिशय योग्य.
मित्रांनो, हे होते चव्हाण गोट फार्मचे ओनर प्रकाशजी चव्हाण. त्यांनी जवळपास खूप संघर्षातून ही सगळी यशोगाथा आईवडिलांच्या पुण्याईनं पुढं नेत आहेत आणि त्याचबरोबर हा व्यवसाय योग्यरित्या ते पुढं चालवत आहेत आणि महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारच्या ब्रीड, चांगल्या प्रकारच्या शेळ्या ते देत आहेत. मित्रांनो, जवळपास एकंदरीत त्यांनी इतंभूताची सगळी माहिती आपल्याला सांगितली. त्यांचा वेळातला वेळ काढून खरं तर आपल्या चॅनलवरती त्यांनी भेट दिली आणि तुम्हा सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला म्हणून त्यांचे आणि मी तुमचे मनपूर्वक आभार मानतो. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मित्रांनो धन्यवाद सगळ्यांना.